हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मनारेच्या आजच्या या भागात मी श्रद्धा, माझ्यासोबत माझी मैत्रीण अंकिता, आम्ही दोघी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
हॅलो. <laughs> श्रद्धा ताई, आजचा विषय काय म्हणतो, खूप घासून गुळगुळीत झालेला आहे खरं तर.
पण तसं म्हणता येत नाही, कारण तो विषय पण तितकाच असा सगळ्यांच्यासाठी जास्त जिव्हाळ्याचा, म्हणजे प्रेमाने नाही त्रास देणारा म्हणून तो फार आवश्यक आहे असं मला तरी वाटतं.
हां. हां, हां. हं. हो, मलाही वाटतं. कारण हे उत्तर अनेक प्रश्नांचं उत्तर म्हणून आपल्याला खूप ताटलीत वाढून दिलं जातं.
बरोबर.
पण त्याचं काही घडताना अनेक वेळेला दिसत नाही.
हं.
काय आहे हे उत्तर?
काळ, वेळ जाऊ देत.
एक्झॅक्टली. Eventually you will move on वगैरे सगळ्या गोष्टी अनेक वेळा अनेक लोकांकडनं कानावर पडत असतात.
हा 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 काळ हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे.
खरंच आहे का?
म्हटलं तर हो, म्हटलं तर नाही.
बापरे! बर.
म्हटलं तर हो. का? तर बघ, युजुअली आपल्याला काहीतरी नको असलेलं घडलं की ते जे जाणवत असतं ना, त्याच्यावर खरंच हे उत्तर आहे बरं का, काळ जाऊ दे.
हां. ओके. हं.
का ते पण सांगते.
हां.
कारण काय होतं की आपल्याला ती जी नको असलेली जी भावना आहे ती इतक्या टोकदारपणाने टोचत असते, इतक्या इंटेन्सली जाणवत असते की काळ गेला ना की काय होतं की ती थोडीशी ती जी बोच आहे किंवा त्याची जी तीव्रता आहे ती कमी होते आणि आपण काहीतरी तिच्यावर काम करू शकतो.
हो. हं. ओके, ओके.
हं. म्हणून मी म्हणते की हो, अशा स्थितीमध्ये ते खरंच बरोबर आहे की काळ हे उत्तर आहे असं नाही, पण थोडा काळ जाऊ देणं हितावह आहे असं मी म्हणते.
हं. बर. ओके.
उत्तर नाही म्हणत, उत्तर आपण शोधावं लागतं.
हां.
या जगात आपोआप काहीही घडत नाही, आपण केलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हं. हं.
आता याचा दुसरा पार्ट की मी म्हटलं ना, म्हटलं तर नाही, तर मी जे म्हणते ते की त्याची इंटेन्सिटी कमी झाली, पण तुम्ही तसंच तुमच्या, हे बघ, आपला मेंदू काय माहिती आहे का, की फायलींचा ढिगारा असलेलं कपाट आहे ते.
हां. हो, ॲक्चुअली. <chuckles>
हं. मग तुम्ही काय केलंय की असं काहीतरी नकारात्मक घटना घडते तेव्हा ते काय आहे तर एक अस्ताव्यस्त फाईल आहे, डंप केली आहे, फेकली आहे आपली तिकडे.
करेक्ट, करेक्ट.
मग काय होतं माहिती आहे का, की कधी कधी जेव्हा आपण आपल्या मेंदूत बघतो तेव्हा ती आपल्याला फाईल दिसते आणि मग आपला मेंदू ऑर्गनाइज्ड असण्याला त्याला फार आवडतं ते, आणि मग त्याला ही जी अनऑर्गनाइज्ड डिसऑर्गनाइज्ड फाईल आहे ना ती त्याला टोचते आणि मग तो नेहमी नेहमी त्याची आठवण करून देतो, बघ इथं एक काहीतरी पडलंय.
हां. हां. ओके. <chuckles> हां, हां.
कळलं? हां. मग आता तुम्ही ठेवलंय, काळ किती किती काळ जाऊ देणार आहे तुम्ही ती फाईल व्यवस्थित, तिचं फायलिंग करण्याची जी मेथड आहे तुम्ही करतच नाहीये.
बरोबर.
मग अशा वेळेला माझं जे दुसरं उत्तर होतं की नाही, काळ हे सगळ्यांच्यावर उत्तर नाही, नंतर तुम्ही ती फाईल जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ती तुम्ही ऑर्गनाइज करायला घेतली पाहिजे.
हं. हं, हं.
म्हणून पहिल्यांदा मी काय म्हणाले, की त्या भावनांची इंटेन्सिटी मी प्रत्येक वेळेला जसं सांगते, की तुम्ही भावनांच्या टोकावर असाल, तेव्हा तुम्हाला काहीही सुचत नसतं.
हो. करेक्ट.
तर काळ जाऊ द्या आणि त्या हिमालयाच्या टोकावरून तुम्ही थोडेसे खाली कळसुबाईपर्यंत या.
हां.
मग कळसुबाईला आल्यावर मग काम करायला सुरुवात करा आणि मग जमिनीवर या. तर हिमालयाच्या टोकापासून कळसुबाईपर्यंत वेळ जाऊ द्या.
हं, हं.
मग कळसुबाईपासून नंतर मग काम करायला घ्या.
बरोबर.
तिथे उत्तर मिळणार नाहीये.
हं.
या अर्थाने मी म्हणाले, की काळ हे म्हटलं तर उत्तर आहे आणि म्हटलं तर नाही.
हां. Okay, okay.
हं.
पण आत्ता तुम्ही म्हणालात तसं, की तो कॉम्प्युटर सतत त्या गोष्टीची आठवण करून देत असतो, की ही फाईल अस्ताव्यस्त पडलेली आहे.
हं, हं.
हेच कारण आहे का, की काही गोष्टी आपण इव्हेंच्युअली विसरतो.
हं.
विसरतो म्हणण्यापेक्षा त्यांची इंटेन्सिटी कमी होते.
हं.
पण काही गोष्टी मात्र खूप काळ जरी गेला, तरी जेव्हा रिव्हिजिट होतात, तेव्हा तेवढ्याच ताकदीनं किंवा तेवढ्याच इंटेन्सिटीनं त्यांचा त्रास होतो.
हं. हं. नाही, मी म्हणाले ना, की आपल्या भावनांना आपण जबाबदार आहोत.
हो, हो.
हं. मग आपण कुठली भावना काय पकडून ठेवायचं आणि काय सोडून द्यायचं हे आपल्या हातात आहे.
हं.
मग आपण काय करतो, की काही ठराविक घटनांच्या आठवणी त्या वेळेला जी भावनिक तीव्रता होती, त्याच्या सकट लक्षात ठेवतो. त्या गोष्टी आपल्याला फार प्रकर्षाने जाणवतात.
ओके. हां, हां.
बघ ना, आता तुला जसं समजायला लागलं तेव्हापासून आत्तापर्यंतचा तुझा सगळा प्रवास आठव. तुला रोज काय-काय केलं आठवतं का? नाही.
नाही.
सिलेक्टिव्ह गोष्टी.
करेक्ट.
कुठल्या आठवतात? जिथे काहीतरी भावनिक तीव्रता खूप जास्त होती.
बरोबर.
चांगली वाईट दोन्ही पण हां.
दोन्ही अगदी, अगदी.
हं, मग आपण त्याला म्हणतो, की ही माझी चांगली आठवण, ही माझी वाईट आठवण.
बरोबर.
बरं, आपण जर कॅटेगरायझेशन केलं, तर त्याच्यापेक्षा कमी तीव्रता असलेल्या वाईट घटना पण घडलेल्या असतात.
हं.
त्याच्यापेक्षा जास्त तीव्रता असलेल्या आणखीन काही घटना वेगवेगळ्या घडलेल्या असतात.
हं.
पण तू ठरवलंय, तू सिलेक्टिव्ह आहेस, तू मेमरीज करून तिकडे स्टोअर केलेलं आहे.
बरोबर.
मग त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी घडत असतात.
हां.
आणि तुम्ही धरून ठेवलंय ना, म्हणून मग तुम्हाला प्रत्येक वेळेला ते तितक्याच तीव्रतेने आठवायला लागतं.
हां, हां.
हे तुझ्या हातात आहे, की तू त्याची तीव्रता किती ठेवायची.
करेक्ट.
तुझ्या तीव्रतेवर ते अवलंबून असतं. बघ, खरं सांगायचं तर आपण बऱ्याच गोष्टी विसरतच नसतो. आपण तिच्याकडे कानाडोळा करत असतो आणि मग त्या गोष्टी आपला जो सबकॉन्शियस आहे त्याच्यामध्ये त्या जाऊन स्टोअर होत असतात.
हां. हं, हं.
मग त्याचे वेगवेगळे आपण जे म्हणतो ना, की मला अचानक आठवलं, हे काय आहे?
हां.
तर ते सबकॉन्शियसमधून सरफेसवर आलेली गोष्ट आहे.
Okay, okay.
हं. मुळात कुठल्याही गोष्टीची इंटेन्सिटी महत्वाची आहे, ती गोष्ट परत आठवण्यासाठी.
बरं.
पण हे सगळं जरा कन्फ्युजिंग आहे.
म्हणजे कसं कन्फ्युजिंग वाटतंय तुला?
म्हणजे आपण हां.
बघ, तुझा प्रश्न काय होता की काही गोष्टी आपल्याला परत परत आठवतात. हे कशामुळं?
हं, हं.
तर ती फाईल अस्ताव्यस्त ठेवलेली आहे का?
हां.
बरोबर. अस्ताव्यस्त का ठेवलं तू ते? त्याला क्लोजर का नाही दिलं? तर तुला ते पकडून ठेवायचंय की हे वाईट घडलेलं होतं.
हां.
हं, आणि तुला कामच केलेलं नाहीये तू त्याच्यावर. मी जसं म्हणते त्याला क्लोजर नाही दिलंय म्हणून ती गोष्ट अस्ताव्यस्त आहे आणि ती अस्ताव्यस्त आहे म्हणूनच ती तुला टोचतीये आणि म्हणून तुला परत परत आठवतीये.
बरोबर, बरोबर. हं. हां. ओके.
आता सॉर्ट वाटतंय?
हां, आता हे जास्त सॉर्टेड आहे.
हां.
करेक्ट. त्याची क्रोनॉलॉजी समजिये असं म्हटल्यानंतर मला ते जास्त हे झालं.
लिंक. हां, हां. बरोबर. हां, तर हे असं आहे. मग जेव्हा आपण क्लोजर देतो म्हणजे काय करतो?
ओके.
तर ती फाईल लावायला घेतो. हे असं का घडलं? ओके, घडलं, एक्सेप्टेड किंवा रिजेक्टेड.
हां.
घडलं असं. तर त्याला मीही जबाबदार नाही, समोरचीही व्यक्ती जबाबदार नाही.
बरोबर.
असं करून आपण ती फाईल बंद करतो.
हं.
क्लोजर.
हां.
किंवा ओके, ही गोष्ट घडली, याच्यात माझी काही चूक नव्हती, पण समोरची व्यक्ती कशी वागेल हे माझ्या हातात नव्हतं म्हणून हे घडलं.
हं.
क्लोजर.
बरोबर.
हं. आता आणखीन एक क्लोजर असतं की घडलं, त्या माणसाने असं वागायला नको होतं, ती व्यक्ती अशी वागली, पण त्याला मी काही नाही करू शकत.
हां. हं.
क्लोजर.
हं.
बरोबर.
ओके.
एक ॲज it is accept करणं, एक माझी चूक नाही हे जाणवून घेणं, एक कधी-कधी दुसऱ्याची चूक नाही हे पण जाणवून घेतो आपण, आणि कधी-कधी आपण असं म्हणतो की दुसऱ्याची चूक झालेली असली तरी पण आता काही होऊ शकत नाही.
हं. ओके.
या चार प्रकारांनी आपण कुठल्याही गोष्टीला क्लोजर देऊ शकतो.
हं.
क्लोजर दिलं म्हणजे ती फाईल आपण व्यवस्थित केली आणि ती ठेवली.
ठेवून दिली. हं.
मग ती तुम्हाला परत परत आठवणार नाही.
बरोबर.
का? तर तिची इंटेन्सिटी तुम्ही मॅनेज केलेली आहे.
हां, हां.
भावनात्मक तीव्रता जी आहे तिचं काय करायचं हे तुम्ही व्यवस्थित मॅनेज केलेलं आहे.
करेक्ट. मग आता आपण काळाबद्दल बोललो.
हं.
आता मजा आहे ही.
हं.
पत्रकार डेडलाईन्सवरती काम करतात.
हं.
हां.
हं.
आणि मला आठवतंय जेव्हा मी सायकॉलॉजिस्टचे सेशन घेत होते, तेव्हा माझ्या असं डोक्यात होतं, की ओके, हा मुद्दा पुढच्या सहा महिन्यांमध्ये मला माझ्या डोक्यातनं बाहेर काढायचा आहे.
हं. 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 हं.
आणि जेव्हा मी ही गोष्ट त्यांना सांगितली, तेव्हा ते असे होते की हे बघ अंकिता, आपण मनाशी डील करतोय.
बरोबर.
इथे डेडलाईन्स नाही ठेवायच्या.
बरोबर.
ठेवल्या तरी त्या स्वतःवरती इतक्या नाही लादून घ्यायच्या की तुम्ही स्वतःला फरफटत त्या वाटेवरनं न्याल आणि मग असं होईल की काहीतरी अर्धवट त्या गोष्टीवरती काम झालंय.
हं.
पुढे जेव्हा काहीतरी ट्रिगर येईल तेव्हा ती गोष्ट त्याच इंटेन्सिटीने तुमच्या अंगावर येईल, कारण कामच अर्धवट केलंय तुम्ही त्याच्यावरती.
हं. बरोबर. फाईल राहिली अस्ताव्यस्त.
एक्झॅक्टली. पण मग हा काळ किती जाऊ द्यायचा? त्याला काही अंतच नाहीये.
हां.
म्हणजे अनेक लहानपणीच्या गोष्टी मला अजूनही त्रास देतात. कदाचित आत्ता घडणाऱ्या काही गोष्टी मला पुढची दहा वर्ष त्रास देतील.
पुढे त्रास देऊ शकतो.
आणि दरवेळेला मी असं नाही म्हणू शकत ना की होतीये होतीये, पहिल्या दिवशी जाणवलं होतं तेवढं आत्ता जाणवत नाहीये ना, मग ती इंटेन्सिटी कमी होतीये. ह्याला आधी अंत पार काहीच नाहीये की मग.
हां. आता याच्यावर एक उत्तर म्हणजे तू अगोदर ठरवायला पाहिजे की हे खरंच तुला सॉर्ट करायचंय का?
हां. ओके.
मी म्हणते ना की सायकॉलॉजीचे जे काही प्रिन्सिपल्स, टूल्स आहेत ते कोणाला मदत करतात?
हं.
ज्या माणसाला स्वतःला बदलायची इच्छा आहे त्याला.
<chuckles> अगदीच फंडामेंटल आहे हे.
बरोबर.
हो.
मला बदलायचंच नाहीये, तू माझ्यावर काहीही कर, मी आपला नर्मदेतला गोटाच आहे.
हां.
तर ज्या माणसाला ही इन्साईट असते की हे जे काही चाललंय ते काही बरोबर नाहीये, याच्याने मला त्रास होतोय, मग मला त्रास होतोय तर हे सोडवायचं असेल तर मी काहीतरी केलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
मग त्या माणसासाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग नंतर आपण आतापर्यंत ज्या प्रक्रिया बघितल्या होत्या क्लोजरच्या, मग ती क्लोजरची गोष्ट माणसाच्या डोक्यात येते.
हं. हां.
आणि मी सांगितलं तसं चार प्रकारे आपण त्या गोष्टींना क्लोजर देऊ शकतो, किंवा एखाद्याची आणखीन क्लोजर द्यायची काहीतरी वेगळी पद्धत असू शकते.
बरोबर. हां. बरोबर.
चारच पद्धती आहेत, अशा नाही, मला ज्या सुचल्या त्या मी सांगितल्या.
हां, हो. येस.
आणखीन कोणाच्या असतील तर त्यांनी आम्हाला पण सुचवाव्यात.
अगदी, अगदी. पण मुद्दा पुन्हा तिथेच येतो श्रद्धाताई, की ह्याला डेडलाईन काय?
मनाचा जो गुंता आहे त्याच्यासाठी आपणच आपली डेडलाईन ठरवावी लागते आणि त्याच्यानुसार वागावं पण लागतं.
हं. हां, हां.
आता सुरुवातीला तू जसं म्हणालीस तसं की पत्रकार, इंजिनियर्स अशी बरीच लोकं आहेत की जी डेडलाईननी कामं करतात, पण तिथे मनाचा गुंता नाही आहे, त्यांना काहीतरी स्वतःची एक दिसणारी कामं करायची आहेत.
हो. करेक्ट. एक्झॅक्टली.
हम्म. आणि तिथे ते एकटे करणार नाही आहेत, त्याचा कुठेही भावनिक संबंध नाही आहे.
बरोबर.
पण डेडलाईन ही मी माझ्यासाठीच ठरवलेली असली पाहिजे.
हं, हं.
मी तुला डेडलाईन दिली तर ती नाही होऊ शकत.
बरोबर.
म्हणून एखाद्या गोष्टीचा, एखाद्या रडक्या गोष्टीचा किती रियाज करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे.
हां.
जसं अगदीच आपल्याला न आवडणारी पण आपल्या आयुष्यात घडणारी जी गोष्ट असते ती म्हणजे कोणाचं तरी जाणं.
हो.
तेव्हा सुद्धा आपण डेडलाईन ठरवतो की नाही, किंवा कोणीतरी येऊन आपल्याला म्हणतं की झालं ते वाईट झालं, कोणाच्याच हातात नव्हतं, पण तू किती दिवस रडणार आहेस, कारण तुलाही तुझं आयुष्य आहे आणि त्याही माणसाला तू दुःखात राहिलेलं असं बुझे बुझेसे असं नाही चांगलं वाटणार आहे, तेव्हा तू उठून कामाला लाग.
हं. बरोबर. हं. करेक्ट.
ही कशी डेडलाईन आहे ना. मग जर आपल्याला ती डेडलाईन ठरवता येत असेल की आता बस, असं आपण जे म्हणतो तसं हे आता बस हे माझ्यामधून यायला पाहिजे की आता इनफ, इनफ is enough, हे जेव्हा आलं ती डेडलाईन, आणि मग तिथून कामाला लागा, क्लोजर द्या, इतरांशी बोला, इतरांना सांगा.
हं, हं. बरोबर. हं. हं. हां.
बरेचदा काय होतं, मी मागे म्हणाले तसं की आपण बोलताना आपण आपला प्रश्न नव्याने कानाने ऐकतो आणि बोलत असताना अरे मी हे करून पाहायला पाहिजे ना, हे सुचतं मला.
करेक्ट. हां. हं, हं.
म्हणून मी जे म्हणते की बोलत राहा.
बरोबर. Towards the end की काय बुलेट पॉइंट्स आपण या बाबतीतही थोडेसे देऊ शकतो की डेडलाईन्स काळ सगळ्याचं उत्तर नाहीये हे समजून घेणं, ती डेडलाईन ओळखणं आणि त्याच्यानंतर काम करायला सुरुवात करणं.
okay. हं. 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 पहिल्यांदा काळ हे उत्तर आहे कशासाठी, तर माझी जी भावनिक तीव्रता आहे ती थोडीशी नॉर्मल लेवलला येईपर्यंत मी काळ जाऊ द्यावा.
हं.
पण तोही काळ किती लॉस झालाय त्याच्यावर अवलंबून असावा, किती काळ जाऊ द्यायचा आहे.
हां.
जसं की कोणाचं तरी जाणं, ते जे विरहाचं दुःख आहे ते सहा महिन्यापर्यंत राहणं हे सायकॉलॉजीला मान्य आहे, पण त्याही काळानंतर तुम्ही पहिल्या दिवशी इतकी तीव्रता दाखवत असाल तर तुम्हाला मदतीची गरज आहे.
हं. हं. बरोबर.
हं.
हं.
तर मी हे एक पॅरामीटर असं सांगितलं, तर त्यानुसार की किती लॉस झालाय त्याच्यानुसार तुम्ही तुमचं जे आहे की वाईट वाटणं, ब्लॅक बाईल बाहेर येणं, म्हणजे दुःख सतत बाहेर येणं, त्याचा काळ तुमच्या लॉसवर अवलंबून आहे.
हां, हां. हो. हं.
एक ठराविक काळ द्या स्वतःला. थोडेसे तुम्ही त्यातून हलके झालात की इनफ काळ गेलेला आहे असं समजा. आणि मग मला का वाईट वाटतंय, परत एकदा पेपर पेन, मी म्हणते ना पेपर पेनशी मैत्री करा, त्याच्यात तुम्ही नोट डाऊन करा की मला या गोष्टीचा का त्रास होतोय.
हं. हो.
इतरांशी बोला, माणसाला माणूस बोलला तर हे केव्हाही खूपच चांगलं असतं.
हं.
दोन्ही गोष्टी करा आणि मग त्यातून तुम्हाला कळेल की नक्की मी विनाकारण काय गोळा करून ठेवलंय आणि नक्की मला कशावर काम करायचंय.
करेक्ट.
मग जे विनाकारण गोळा केलेलं आहे तो कचरा हळूहळू डिलीट करायला लागा. या गोष्टी हळूहळूच कराव्या लागतात.
हं. हो.
एका वेळेला पाच गोष्टी डिलीट करायला घेऊ नका, एका वेळेला एक गोष्ट डिलीट करायला घ्या. मग एक जमली ना की बाकीचे आपोआप घडणारच आहेत, कारण त्या साखळीतल्या आहेत.
येस. हो.
मग कुठेतरी त्या गोष्टीचं एक समप होईल आणि तिला क्लोजर मिळेल, तुम्हाला कदाचित तिचा एक्सेप्टन्स येईल आणि तुम्ही तुमची जी पूर्वीची ऊर्जा होती त्या ऊर्जेने तुमच्या आयुष्यात पुढे वाटचाल करायला लागाल किंवा तुम्ही जे काही टार्गेट सेट केलेले आहेत ते तुम्ही अचीव्ह करण्याच्या मागे लागाल.
बरोबर. हं. हं. श्रद्धाताई, मला वाटतं आजच्या भागाचा समप तुम्हीच करा, कारण आता माझ्या डोक्यात पेपर पेन किंवा नोटपॅड वगैरे गोष्टी घोळायला लागलेल्या आहेत की मला काय काय लिहून काढायचंय.
हं? <laughs> ओके.
<laughs>
या आजच्या भागाचा शेवट करताना मला हेच सांगावंसं वाटेल की बोलण्यातून आपले बरेच प्रश्न, आपल्या बऱ्याच अडचणी सुटू शकतात.
हं.
म्हणून माझे जे कोणी ऐकणारे श्रोतेवर्ग आहेत त्यांना मी एकच सांगू इच्छिते की तुम्ही अशा मित्रमैत्रिणींना शोधा, त्यांच्याशी बोला आणि आमच्याशीही बोलत राहा.
क्या बात है.
बोलत राहा हे सगळ्यात महत्त्वाचं.
येस. त्यामुळे बोलूया आणि आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटू नव्या भागात नव्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.